नमस्ते मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. बरेच दिवस झाले MPSCचा जे काही स्किल टेस्टसाठी आहे तो कोणत्याही प्रकारचा आपल्याला अपडेट मिळत नाहीये. इलेक्शन आहे, इलेक्शनमुळे आचारसंहिता लागली, आचारसंहितेमुळे बऱ्याचशा ज्या काही एक्झाम आहेत त्या पोस्टपोन झालेल्या आहेत आणि त्यामुळे कुठे ना कुठे मुलांच्या मनामध्ये संभ्रम व्यक्त झालेला आहे की आपली परीक्षा होईल की नाही होईल आणि जर होईल तर मग ती कधी होईल. आणि याच्याशी रिलेटेड जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ टाकते तर तो व्हिडिओ भले त्यांच्याशी रिलेटेड जरी नसेल, म्हणजे MPSC असू दे किंवा जिल्हा न्यायालय जरी असेल तरी सुद्धा ती मुलं जी आहेत ते एका वेगळ्या आशेने किंवा त्यांना असं वाटतं की कोणीतरी आमच्या या प्रश्नाचं उत्तर देईल या अपेक्षेने त्या व्हिडिओला कमेंट करतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर मी वर्ड रिलेटेड किंवा एक्सेल रिलेटेड जर व्हिडिओ टाकला तर तरी सुद्धा ती मुलं त्या व्हिडिओला कमेंट करतात आणि त्यांचा एकच प्रश्न असतो की तुम्ही आम्हाला सांगू शकता का की MPSCचा किंवा जो जिल्हा न्यायालय भरती आहे त्याचा निकाल कधी लागेल. आणि सिरियसली म्हणजे असं सांगायचं झालं तर ह्या बाबतीत हे आहे ते अजूनही कोणालाही क्लिअरली माहिती नाही. प्रत्येक जण जो आहे तो ज्याचा त्याचा अंदाजच व्यक्त करतो आणि माझ्या सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही त्या अंदाजाला बळी पडू नका. जोपर्यंत जिल्हा न्यायालय असू दे किंवा MPSC असू दे, जोपर्यंत त्यांच्या साईटवर ते प्रॉपर अपडेट होत नाहीये तोपर्यंत हे आतापर्यंत बांधले जाणारे जे अंदाज आहेत त्यांचा काहीही तुम्हाला उपयोग होणार नाही. दररोज मेसेज वगैरे सारखे येत राहतात ते, तर मी तुम्हाला एवढंच सांगेल की आम्ही सुद्धा जे काही MPSC आहे किंवा जिल्हा न्यायालय वगैरे आहे त्या म्हणजे जे काही कार्यालय आहे त्यांना आम्ही सुद्धा संपर्क करतच असतो. निकाल लागण्याच्या 1 किंवा 2 दिवस अगोदर तरी आपल्या चॅनेलवर सांगणार मी, एवढी मात्र तुम्ही खात्री बाळगा. आणि मी प्रयत्न करेन की जेवढं लवकरात लवकर तुम्हाला माझं म्हणजे तुमच्यापर्यंत मला ती माहिती पोहोचवता येईल तेवढी मी तुम्हाला पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. पण तुम्ही हतबल होऊ नका आणि तुमची जी काही प्रॅक्टिस जी आहे ती मात्र तुम्ही थांबवू नका. cut off किती लागेल या गोष्टीचा विचारात सध्या अनेक मुलांचे दिवस निघून चालले आहेत. रोज कितीतरी मुलांचे म्हणजे असे प्रश्न, मेसेजेस वगैरे येतात ते की किती लागेल cut off, कधी येईल रिझल्ट, मी पास होईल का? तर तुम्ही पास होणार हे आम्ही काय म्हणजे आता तरी सध्या कोणी सांगू शकत नाही, कारण कोणाला माहितीच नाहीये की तुम्ही नक्की किती cut off लागणार आहे. जुना अंदाज वगैरे जरी लावला तरी आतापर्यंत तुम्ही पाहिला असेल, मी सुद्धा पाहते की आतापर्यंत जे काही आहे ते जुन्या अंदाजानुसारच तुमचा cut off सांगितला जातो किंवा जे काही नोटिफिकेशन मिळालेले आहेत त्याच्यानुसारच तुमचा अंदाज लावला जातो. त्याच्यामुळे तुम्ही पास होणार का हे मात्र कोणीही तुम्हाला आता शुअर सांगू शकत नाही.
मी तुम्हाला एवढं सांगेल की ही जी परीक्षा आहे ही तुम्ही पास होण्यासाठी, म्हणजे ही परीक्षा जेव्हा तुम्ही दिली तेव्हा पास होण्यासाठी तुम्ही खूप मेहनत घेतलेली आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला निकालाची भीती असते आणि ती असायलाच पाहिजे, परंतु तुम्ही इतकीही भीती बाळगू नका की त्यामुळे तुमचे येणारे जे काही दिवस आहेत किंवा आता हे जे काही दिवस आहेत ते फक्त आणि फक्त त्या भीतीमध्ये आणि नुसता विचार करून निघून जातील. जे काही म्हणजे तुमच्या विचारांच्यावर जे काही आहे ते तुम्ही कंट्रोल म्हणजे आवर घालायला शिका, स्थिर राहा आणि स्थिर राहून काय करा, तुम्ही अभ्यास करत राहा. निकाल लागायचा तेव्हा लागेल, cut off लागायचा तेवढा लागेल, हे फक्त आता सध्या आयोगालाच माहिती आहे. त्यामुळे तुम्ही या गोष्टीचा अतिविचार करणं म्हणजे हे तुमच्याच नुकसानाचं आहे, म्हणजे हे आपल्यासाठी फार घातक आहे. सध्या आपल्या हातात म्हणजे सध्या तुमच्या हातात फक्त एकच गोष्ट आहे आणि ती म्हणजे कोणती, टायपिंगची व्यवस्थित प्रॅक्टिस करणे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, जो उरलेला वेळ आहे त्या वेळामध्ये पुढच्या परीक्षेचा अभ्यास करणं. कारण क्लर्क हे तर तुमचं टार्गेट नसणार, एवढं तर नक्कीच आहे की नाही. क्लर्क ह्या पोस्टच्या पुढे काय तुम्ही थांबणार नाहीयेत, त्याच्याही पुढे तुम्हाला जायचं आहे. मग उगाचच ह्या गोष्टींमध्ये तुमचा विनाकारण वेळ घालवू नका आणि काय करा, तुम्ही फक्त आणि फक्त टायपिंगवर प्रॅक्टिस करा. आता मी तुम्हाला एवढं तरी विश्वासाने सांगू शकते की येणाऱ्या ह्या 2-3 दिवसात तुमचा कधीही निकाल लागू शकतो आणि तुम्ही पास व्हाल अशी सुद्धा मी तुम्हाला एक म्हणजे खात्री देते किंवा अशी माझ्याकडनं तुम्हाला एक अशी एक छोटीशी हिंट देऊ शकते की नक्कीच तुम्ही पास होणार आहात. मग त्याच्यासाठी जर तुम्ही आता ह्या इतर गोष्टींमध्ये जर तुम्ही विचार करत जर बसला आणि हा जो वेळ आहे तो जर तुम्ही वाया जर घालवला तर मग तुम्ही पास होऊन सुद्धा काही उपयोग नाही. कारण ज्या वेळेला तुमचा रिझल्ट लागेल त्या वेळेला तुमच्या हातामध्ये वेळ नसेल आणि वेळ एवढं तर नक्कीच माहित असेल, वेळ काय रिटर्न येत नाही. त्याच्यामुळे आता सध्या तुम्ही फक्त काय करायची, जेवढी तुम्हाला टायपिंगची प्रॅक्टिस करता येत असेल तेवढी तुम्ही प्रॅक्टिस करा. तुमची बोटं तुम्हाला बोलली पाहिजे की आता पुरे, शक्यतो बोटं नाही बोलणार आहेत पण तरी सुद्धा तुमच्या बोटांनी तुम्हाला सांगितलं पाहिजे की आता बस झालं, पण तरी सुद्धा तुम्ही थांबता कामा नये. कारण जर तुम्ही असेच जर कंटिन्यू न थकता न थांबता जर चाललात तर तुमचं यश तुमच्याजवळ धावून येईल, तुम्हाला कोणालाही विचारायची काहीही गरज लागणार नाही. हा एवढा व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागे माझा एकमेव मुद्दा फक्त हाच होता की मुलं जी मला मेसेजेस करतात ते किंवा माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट करतात ते, भले मी त्या व्यक्तींना प्रत्यक्ष भेटत नसेल पण त्यांची जी काही तळमळ आहे किंवा जी रिझल्टसाठी जी काही आतुरता आहे ती मला इथे एवढा लांब बसून सुद्धा जाणवते. आणि बस एवढाच एक मुद्दा लक्षात ठेवून मी हा तुमच्यासाठी व्हिडिओ बनवलेला आहे.
प्लीज प्लीज कुठल्याही हा कट ऑफ लागेल, तो कट ऑफ लागेल, आता रिझल्ट येणार आहे, मग रिझल्ट येईल, ह्या गोष्टींमध्ये तुम्ही सध्या पडू नका. सध्या तुमच्याकडे वेळ आहे तर तो फक्त तुम्ही सत्कारणी म्हणजेच तुमच्या टायपिंगमध्ये लावा. या व्यतिरिक्त बाकी तुम्हाला माझ्याकडनं काहीही म्हणजे मी आता सध्या तरी सांगू शकत नाहीये. वेळ वाया घालवू नका, नाहीतर मग आलेली संधी जी आहे ती तुम्ही तुमच्या हातानेच घालवून बसाल. धन्यवाद.